Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, जून 26. काळाबरोबर वाढत जाणारी भेट. बहुतेक सर्वसाधारण लोकांना मद्यपान म्हणजे आनंदाचा जल्लोष, मैत्रीचे बंध आणि रंगीबेरंगी कल्पकता वाटते. त्यांना मद्यपान म्हणजे चिंता, कंटाळवाणेपणा आणि काळजी यांच्यापासून मुक्तता वाटते. मित्राच्या जिव्हाळ्यातील सुख आणि जीवनाचा आनंद लुटण्याची भावना हीच ते मद्यपानाशी निगडीत करतात. Alcoholics Anonymous, पान 151, इंग्रजी. मद्याच्या सहाय्याने मी फसव्या भावनांचा जेवढा पाठलाग केला तेवढ्या त्या भावना माझ्या हातावर तुरी देऊन पळाल्या. जेव्हा ही गोष्ट मी माझ्या मद्यमुक्ततेमध्ये लक्षात ठेवली, तेव्हा ए कार्यक्रमाने माझ्यासाठी सुंदर नव्या आयुष्याचे वर्णन करून ठेवले आहे ह्याचा मला शोध लागला. तेव्हा एक दिवसाच्या हिशेबाने हे आयुष्य खरोखरीच अधिक चांगले होत जाते. ह्या शब्दांमध्ये साधेपणाने मांडलेला अधिकाधिक सखोल व रुंद होत जातो. मद्यमुक्ततेची भेट ही अशीच काळाबरोबर वृद्धिंगत होत जाते. Alcoholics Anonymous.